आत्ता काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ प्रचंड लोकप्रिय ठरत होता. त्या व्हिडिओमध्ये एक कुणीतरी व्यक्ती आहे ज्यानं पैशाची माळ स्वतःच्या गळ्यात घातलेली आणि त्या पैशाच्या माळीतनं एक एक नोट काढून तो बाहेर फेकतोय, उधळण करतोय शासकीय कार्यालयाच्या समोर. ज्याला कोणाला पैसे कमी पडले त्यानं हे पैसे घ्या, परंतु आमच्या सर्वसामान्य कष्टकऱ्याची कामं करा, शेतकऱ्याच्या विहिरी मंजूर करा, अशा पद्धतीची एक भावनिक साथ त्या व्हिडिओच्या माध्यमातून घालण्यात येत होती. आणि हा व्हिडिओ वाऱ्यासारखा तुफान सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि खऱ्या अर्थानं लोकांना हे नाव कळालं. त्या व्हिडिओतला तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून गेवराई पायगाचे सरपंच mangesh sable होते. त्यांनी हे केलेलं आंदोलन होतं. या आंदोलनाला सोशल मीडियावरती प्रचंड प्रसिद्धी मिळाली. सरपंच असावा तर असा, अशा पद्धतीच्या भावना लोकांनी व्यक्त करायला सुरुवात केली. खरं तर हे पहिलंच आंदोलन mangesh sable यांचं नव्हतं. याच्या आधी बरेच आंदोलनं त्यांनी शेतकऱ्यासाठी, गावासाठी, खेड्यापाड्यातल्या लोकांसाठी केली होती. विजेसाठी केलेलं, डीपीवर चढून केलेलं आंदोलन असेल किंवा मग कपडे काढून केलेलं आंदोलन असेल किंवा शासकीय कार्यालयात कपडे काढून हा माणूस जाऊन बसतो आणि आमच्या कष्टकऱ्यांची, शेतकऱ्याची कामं करून द्या, अशा पद्धतीची साथ तिथल्या लोकांना घालतो. वेगळ्या युनिक पद्धतीनं, भलेही काही लोकांना असं वाटतं की प्रसिद्धीसाठी या सगळ्या गोष्टी चालू आहेत, पण या सगळ्या गोष्टीचा फायदाही कुठं तरी होताना पाहायला मिळतो. या आंदोलनाच्या नंतर त्याचा परिणामसुद्धा स्पष्टपणे दिसायला लागतो आणि काहीतरी बदल होतोय हे चित्र मात्र सर्वसामान्याला दिसायला लागतं. या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी सध्या या विषयावर बोलायचं कारण एवढंच की हा सर्वसाधारण सरपंच म्हणता येईल, सर्वसाधारण एका शेतकऱ्याच्या घरातला पोरगा आज उभा आहे लोकसभेसाठी, खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी. म्हणजे सरपंच, ग्रामपंचायत म्हणजे असंही म्हटलं जातं, लोकं म्हणतात ग्रामपंचायत खूप अवघड असते खासदारकीच्या निवडणुकीपेक्षा. काय तिथलं स्थानिक राजकारण आहे खेड्यापाड्यातलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण हे सगळं जरी असलं ना तरी सहसा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातलं पोरगं या सगळ्या डेअरिंग करत नाही. एकतर पैशाची कमी असते, त्याच्यानंतर त्याच्या डेअरिंग कमी पडते की लोकसभेची निवडणूक लढवायला फॉर्म भरायचा, कोण सहकार्य करेल, पैसा पाणी अडका, कोणाचे पाठिंबा नाही आपल्या पाठीमागं. आणि या सगळ्या गोष्टीमुळं शेतकऱ्याची पोरं सहसा या झंझटीत जास्त पडतच नाही. मग ती पडतात कुठं, फार तर फार कार्यकर्ता कोणाचा तरी हो, कोणत्या तरी साहेबाच्या पाठीमागं जा, त्याचा झेंडा उचल, याच्या पुढं त्यांना जायला डेअरिंग लागत नाही, साहजिकच साधी गोष्ट आहे. पण हा सर्वसामान्य घरातला शेतकऱ्याचा पोरगा खासदारकीसाठी उभा आहे, जालना लोकसभा मतदारसंघातून उभा आहे अपक्ष म्हणून. बरंच रान पेटवलंय, चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. आजपर्यंत बऱ्याच लोकांना आपण वेगवेगळ्या संधी देत आलोय. त्यांनी काय केलं किंवा काय करतायत हे सगळं आपल्याला माहिती आहे. कोणाच्या विरोधात बोलायचं म्हणून अजिबात नाही किंवा मग प्रचार करायचा आहे म्हणूनही हा व्हिडिओ अजिबात नाही. तर निखळपणे मला एवढंच वाटतं की सर्वसामान्य घरातलं शेतकऱ्याचं पोरगं जर या सगळ्या गोष्टीत पडत असेल तर आपली जबाबदारी आहे की त्याच्या पाठीशी उभं राहण्याची. कसलीही ताकद नसताना, कसलीही कोट्यावधीची प्रॉपर्टी नसताना हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरगं उभं आहे लोकसभेच्या या निवडणुकीच्या मैदानात. आणि स्पष्टपणे एका व्हिडिओच्या माध्यमातून सरपंचांना सांगितलंय सुद्धा की बा माझ्याकडे रुपया नाही, पण या सगळ्या गोष्टीसाठी सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी म्हणता येईल किंवा काहीतरी बदल घडवायचा आहे, त्या बदलाचा भाग व्हायचा आहे, याच्यासाठी शेतकऱ्याचं पोरगं निवडणुकीच्या मैदानात उभं आहे. बाकीच्या सगळ्याच गोष्टी असतील, बरंच काय काय चालू आहे. काही लोकांचं म्हणणं आहे पब्लिसिटीसाठी या सगळ्या गोष्टी केल्या, आतापर्यंत गाडी पेटवली, ही कशासाठी पेटवली, तर खासदारकी मिळवण्यासाठी पेटवली, हे सगळं असेल कदाचित. या गोष्टी मला जास्त काही हे वाटत नाही, पण तरीसुद्धा एक शेतकऱ्याचं पोरगं म्हणून त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हेच मला यावेळी तरी योग्य वाटतं. तुमचं मत काय नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.